नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट आणि खूप पारंपरिक असा पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव पाटवडी आहे. तर त्यासाठी मी ते काही कोथिंबिरीचे देठ घेतलेले आहेत, आलं लसूण आणि मिरची. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तुम्ही तिखट खाता त्यानुसार मिरचीचं प्रमाण घ्या. मी ते मीडियम आकाराच्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंचसारखं आलं, दोन मोठ्या आहेत म्हणून दोनच लसणीच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं आणि एक चमचा धना घेतलेला आहे. हे आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचे, म्हणजे खूप बारीक पेस्ट नाही केली तरी चालते, पण असं छान वाटून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच. आणि हे सगळं वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे, ते आपण पुढे यूज करणार आहोत. आता आपल्याला बेसन मोजून घ्यायचं आहे. तर एक कप बेसन मी घेतलेलं आहे एका चाळणीमध्ये आणि खोलगट असं ताट खाली ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला पुढे त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायला सोपं जाईल. तुम्हाला हवं तर मोठा वाडगा किंवा असा खोलगट बाऊल घेतलात तरी चालेल. मी ते मोठं असं ताट घेतलेलं आहे आणि आपण हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळून यासाठी घ्यायचं की पीठ आहे ते हलकं होतं आणि त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, यासाठी चाळून घ्यायचं. तर एक कप मी इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी एक कप पाणी मी इथे घालत आहे. आपण इथे एक कप घालणार आहोत आणि पुढे अर्धा कप, म्हणजे एक कपासाठी दीड कप पाणी लागतं आपल्याला ह्या पाटवडीच्या प्रमाणामध्ये. तर हे जे पाणी आपण पिठामध्ये घातले ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने होत नसेल तर तुम्ही असा कोणताही मिक्सर घेऊ शकता, पण गुठळी न होऊ देता आपल्याला हे स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आतमध्ये अजिबात गुठळी नाही आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला समजेल, मी चमच्यामधून दाखवते. असं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर मी हे छान मिक्स करून एका बाजूला ठेवून देते, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर मी एक पॅन घेतलेला आहे आणि गॅस लावून घ्यायचा, त्याच्यामध्ये दोन चमचेसारखं तेल घालायचं. खूप जास्त तेल लागत नाही, दोन चमच्यामध्ये होऊन जाईल. तेल आहे ते सर्व पॅनला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळं तेल व्यवस्थित सगळ्या बाजूने लागलं की आपण जेव्हा नंतर पीठ घालणार आहे ते चिकटत नाही. तर त्यासाठी ही प्रोसेस करायची. तेल चांगलं तापलं की त्यात एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि दोन पिंचसारखं आपल्याला हिंग टाकायचं आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की गॅस बारीक करायचा आणि जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती सगळी याच्यामध्ये घालायची आणि तेलामध्ये छान ती अशी भाजून घ्यायची. छान अशी परतली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आलं आणि लसूण आपण वापरलेला आहे आणि त्याचा कच्चेपणा छान असा मोडला गेला पाहिजे, नाहीतर पाटवडीमध्ये तो कच्चट लागतो. तर छान परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मी चमचाभर हळद घातली. हळदसुद्धा फोडणीमध्ये छान अशी परतून घ्यायची. सगळ्या फोडणीला व्यवस्थित हळद लागली की मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे अर्धा कप पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे कप नसतील तर सेम वाटीच्या प्रमाणाने तुम्ही इथे माप घेऊ शकता. जर ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं. तर अर्ध कप इथे मी पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये आणि या पाण्याला उकळी येऊपर्यंत आपल्याला याला शिजवायचं आहे. पाण्याला उकळी आली की गॅस पुन्हा बारीक करायचा आणि एका हाताने पीठ घालायचं आणि एका हाताने आपल्याला मिक्सरने ते हलवत राहायचं आहे. हे यासाठी करायचं, नाहीतर मग आपण एकदम पीठ घातलं आणि मग हलवायला घेतलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात. तर पीठ एका साईडनं घालायचं आणि एका साईडनं आपल्याला ते मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. तुम्ही बघू शकता जसं की आपण पीठ फोडणीमध्ये घातल्यावर फोडणी एकदम अशी घट्ट व्हायला लागली आहे. यावेळी आपल्याला एका डायरेक्शननी मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. ही छोटी छोटी टीप असते, ती लक्षात ठेवून आपण केलं तर पदार्थ कधीच बिघडत नाही. तर बघू शकता जसं की त्यातलं पाणी आटलंय तसं त्याच्यामध्ये पिठामध्ये शाईन यायला सुरुवात झालेली आहे. तर असंच आपल्याला बारीक गॅसवरती एकसारखं त्याला घोटून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनटं लागतात ही पूर्ण पाटवडी तयार होण्यासाठी. तर पाटवडी तयार झाले याची खूण म्हणजे जेव्हा पीठ आपलं जे भांडं आहे ते सोडायला लागतं पॅन वगैरे, तर तेव्हा समजून जावं की पी पाटवडी आपली छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भांडं सोडायला सुरुवात केलेली आहे, पॅनपासून सगळं मिश्रण आहे ते वेगळं व्हायला सुरुवात झाले. तर ह्या स्टेजला आपली पाटवडी तयार झाले. तर सगळ्यात आधी कडेला लागलेलं जे पण पीठ आहे ते सेंटरला घ्यायचं कोणत्याही चमच्याने आणि आपल्याला ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आणि सेंटरला सगळं पीठ घेतलं की झाकून ठेवायचं आणि एक ते दोन मिनिटाची वाफ द्यायची. तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊया. तर एक प्लेन असं ताट घेतलेलं आहे मी आणि खाली तेल ग्रीस करून घ्यायचं. सगळ्या बाजून एकसारखं तेल ग्रीस करायचं, म्हणजे आपण जे पाटवड्या पाडणार आहोत त्या इझिली उचलल्या जातात, तुटत नाहीत. यासाठी आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप लावलात तरी चालेल. तर व्यवस्थित तेल ग्रीस करून घेतल्यानंतर हे मिश्रण आहे ते गरम गरमच ते तेलावरती म्हणजे त्या ताटावरती काढायचं आणि आपल्याला त्याला थापून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पीठ आहे ते गरम असतानाच करायची, ते पटकन सेट व्हायला सुरुवात होते. तर जे आपण ताटाला हा तेल लावलेलं आहे त्याच हाताने आपल्याला थापून घ्यायचं आहे तेलाच्या हाताने. जर खूप भाजत असेल तर असा पेला किंवा वाटी घेऊन त्याला असं स्प्रेड करून घेतलात तरी चालेल. बऱ्यापैकी स्प्रेड झाल्यानंतर आपण हात लावू शकू असं झालं की त्याला व्यवस्थित आकार द्यायचा. सगळ्या बाजूने एका जाडीने थापायचं, म्हणजे वड्या आहेत त्या एका जाडीच्या निघतात. नीट असं थापून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जेव्हा हे मिश्रण गरम असतं तेव्हाच घालायचं, म्हणजे जी कोथिंबीर आहे ती व्यवस्थित त्या मिश्रणाला चिकटते. आणि सोबतच जो ओला नारळ असतो त्याचा चव मी घातलेला आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही या जागी पांढरे तीळ घातलात तरी चालेल. आणि हे हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे वडीवरती सेट होतं. याने वडीला खूप छान टेस्ट येते. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आपल्याला एक दहा मिनिटाची रेस्ट द्यायची आहे याला आणि कट करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी गार झाली वडी की इझिली कट होते. तर तुम्ही बघू शकता चमच्याला किंवा सुरीला आपल्याला तेल लावायचीही गरज नाही. न तेल लावता जरी कट केलं तरी इझिली कट होते.
आणि त्याच्या कडा आहेत त्या मी वेगळ्या करून दाखवते. इझिली वेगळ्या होत आहेत, त्या बाजूला करताना तुटत नाही आहेत. हीच खूण असते आपली पाटवडी परफेक्ट झालीची. व्यवस्थित ती हातामध्ये घेतली तरी तुटत नाही, अशी लवचिक बनते. तर पिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण हे योग्य ठेवायचं. योग्य तिला घोटायची की अजिबात पाटवडी आपली चुकत नाही. आणि आपल्याला ह्याला कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हिला कट करून घेऊ शकता. मी इथे डायमंड आकारामध्ये कट करून घेते. तर व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आणि सर्व करायची. ही पाटवडी आहे ती फ्रीजशिवाय बाहेर अगदी चार ते पाच दिवस टिकते, म्हणजे तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता आणि चवीलाही खूप अप्रतिम लागते. मी तुम्हाला यातली एक वडी उचलूनही दाखवते, ती कशी तयार झाली त्याची आयडिया तुम्हाला येईल. एकदम छान अशी लवचिक स्मूथ अशी तयार झालेली आहे, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. एकनी एक टीप तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमची वडी एवढी परफेक्ट पहिल्याच वेळेमध्ये तयार होईल. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुन्हा भेटू. Bye bye.